स्मार्ट रेसिपीत आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठाचे धिरडे, याला आयतेसुद्धा म्हणतात. हे एवढं मी पीठ घेतलं, त्यासाठी गॅसवर दीड वाटी पाणी ठेवलं गरम, उकडतं उकडतं पाणी टाकू याच्यामध्ये. एकच वाटी लागल, हे जास्त झालं, हे राहू देते मी. गरम असल्यामुळे सराट्यानं असं मिक्स करायचं, नाहीतर हाताला चटका लागू शकते. हे गरम पाणी का घ्यायचं, तर कारण ज्वारीचं पीठ असं हे असते, धुसर असते, म्हणजे चिकटपणा कमी असते त्याला, म्हणून गरम पाणी घेतलं की चिकटपणा वाढते याचा. हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता हे पीठ एका साईडनं करू आपण आणि थोडं थोडं मळून घेऊ. हे ज्वारीच्या पिठाचे ayte शक्यतो हिवाळ्यात करतात, कारण की गरम असतात हे, गरम गरम खाल्ले की उबदारपणा येते. छान मळून घ्यायचं, लागलं तसं पाणी घ्यायचं, जास्त पातळ उंडा नको आणि घट्ट पण नको. की पिठाचा उंडा एखादा मिनिट तरी मॉलिश करून घ्यायचं, असं हाताचे हे तळवे आहेत यांना असं चुरून घ्यायचा चांगला. कोरडा हात झाला की पाण्याचा हात घ्यायचा. हा आता चांगला चुरलेला आहे, कारण की हा याला कोपराला सुद्धा लागत नाही आणि हाताला सुद्धा चिपकत नाही. असा हा उंडा झाला तयार की गंजात टाकून द्यायचा. असे सगळे उंडे मी तयार करून घेतो. असे सर्व हे उंडे तयार केले मी. आता याला होल पाडायचे, गोल गोल खड्डे करायचे मधात हातानं. या ठिकाणी मी घट्ट दही घेतलं, हे दही आंबट आहे, हे खड्ड्यामध्ये टाकायचं, जेणेकरून दहा ते बारा तास हे चांगलं आंबवल्या जाईल. हा पारंपरिक पदार्थ आहे आणि खायला अतिशय रुचकर लागतो. आता हे असं झाकून ठेव बारा तास. हे धिरड्याचं पीठ छान आंबवलेलं आहे. रात्रभर मी असंच ठेवलं होतं, जवळपास दहा ते बारा तास. हे तुम्ही बघू शकता, याच्यात दही टाकलं होतं, किती छान आंबवलेलं आहे.
आता हे ayte करण्यासाठी पूर्ण तयार आहे. आता आपण हे आयतेसोबत खायसाठी गुळणी करत असतात. जे गुळणी आंबीलसोबत महालक्ष्मीच्या प्रसादाला असते ना, तसं आपण करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतला. गुळणी करायसाठी एक वाटी गूळ घेतला, तो या गंजात टाकू आणि एक वाटीसाठी दोन वाट्या पाणी टाकू, त्यामुळे छान गोड होईल. जास्त गोड लागत असेल तर दीड वाटी पाणी टाकायचं. आता आणि हा गॅस मी चालू करते. हा गूळ पूर्ण विरघळू द्यायचा पाण्यात, याचा पाक नाही करायचा आपल्याला, नुसतं विरघळू द्यायचा. हे गूळ पाण्यामध्ये वितळत चालला, विरघळला, थोडासा राहिला, अजून एखादा मिनिट असंच हे गरम होऊ देऊ. हे गॅस बंद करते. आता हे विरघळले गुळाचं पाणी आहे, हे गाळून घेऊ, कारण याच्यामध्ये खडे वगैरे असू शकतात. या गुळणीला दाटसरपणा यासाठी एक चमचा मी तूप टाकते गंजात. आणि हे कणिक घेतली, हे कणिक याच्यामध्ये थोडीशी गरम करून घेऊ. जास्त खमंग भाजायचा नाही, थोडंसं खमंगपणा आला पाहिजे याला. कणिक हलकी भाजली गेलेली आहे. आता गॅस बंद करते. ही भाजलेली कणिक आहे, हे एका भांड्यात काढते. हे जे कणिक भाजून घेतली आपण, याच्यामध्ये हे गुळणीचं हे पाणी आहे ना गुळाचं, ते थोडंसं टाकते आणि हे मिक्स करून घेते. जर आपण डायरेक्ट मिक्स केलं तर हे कणिकच्या गोठळ्या राहते, तर गोठळ्या राहिल्या नाहीत पाहिजेत, म्हणून हे थोड्याशा गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेते. हे कणिक मिक्स केली ना तर ते एकत्र करून घेऊ आपण. गॅसवर गंज ठेवला, त्याच्यात तूप गरम केलं आणि आता तडका देऊ गुळाच्या पाण्याने. याच्यामध्ये चारोळी टाकते. हे ड्रायफ्रूट्स, विलायची, जायफळ यांचं बारीक हे केलेलं आहे मी, ते टाकते.
हे गुळणी असंच पाहिजे आपल्याला. हे गुळणी आपण आंबीलवर घेऊ शकतो, धिरड्यासोबत घेऊ शकतो आणि दाटसरपणा यासाठी याच्यामध्ये कणिक मिक्स करायची. हे गुळणी खाण्यासाठी तयारच आहे. आता मी गॅस बंद करते. धिरड्यासोबत खायसाठी गुळणी तयार झालं. आता हे धिरड्याचं पीठ आपण तयार करू. याच्यामध्ये जेव्हा आपण पीठ भिजवलं होतं तेव्हा मीठ टाकलं नव्हतं, म्हणून मीठ टाकायचं चवीनुसार. हे आधी सगळं छान मिक्स करायचं. हे आंबट आहे ते किंवा dhirdeसुद्धा म्हणतात याला. तर हे शक्यतो पौष महिन्यात करतात. याच्यामध्ये पाणी टाकायचं, सगळं पीठ असं dhirde करण्यासाठी मिक्स करून घ्यायचं. धिरड्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. आता आपण dhirde कसं करायचं ते पाहू. त्यासाठी मी गॅस गरम करून गॅसवर तवा ठेवला आणि तवा आपला गरम झालेला आहे. तर तव्याला तेल लावायसाठी हे कांदा आहे, कांदा मी हा कापून घेतला आणि हे ना तेल याला लावू आपण तव्याला. किंवा तुम्ही ब्रश जर असला तर अशा ब्रशनंसुद्धा ग्रीस करू शकता. गॅस थोडासा कमी करायचा, तवा फुल गरम झालेला आहे. हा लोखंडी घेतला मी, नॉनस्टिकचा नाही घेतला, कारण लोखंडी याच्यावर कसं ते लोह वगैरे आपल्या शरीराला आवश्यक असते, ते पण जाते. आता हे एक भांडं घ्यायचं आणि असं खालचं वर करून घ्यायचं, कारण की पाणी वर राहील आणि घट्ट पीठ खाली राहील. छान मिक्स करून घ्यायचं. कमी गॅस थोडासा असला, स्लो गॅसवर हे dhirde असं टाकायचं. आणि मला सवय आहे म्हणून मी पाण्याचा हात घेते आणि हे फिरून घेते असं. तुम्ही चमच्यानं सुद्धा फिरवू शकता, कारण चटका लागू शकते हाताला. आता गॅस वाढवायचा. हे उलटून घेते. बघा झालेला आहे. आता काढून घेऊ. हे प्लेटमध्ये काढून घे. असे हे ज्वारीच्या पिठाचे आंबट ayte तयार आहे. हे वड्याच्या भाजीसोबत, गुळणी किंवा लसण जिऱ्याची ही लाल तिखट आहे याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. हे अतिशय रुचकर लागतात, छान लागतात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खुश राहा, आनंदी राहा.